कोणत्या तीन लोकांनी भगवान श्रीकृष्णांना मृत्यूचा शाप दिला होता? असे तीन शाप ज्यामुळे झाला होता भगवान श्रीकृष्णाचा मृत्यू. कोणी कोणी दिला होता भगवान श्रीकृष्णांना मृत्यूचा शाप? भगवान श्रीकृष्ण स्वतः भगवान श्री विष्णू यांचा अवतार होते, तरीही त्यांना महाभारताच्या शेवटी आपल्या पूर्ण कुळाचा नाश होताना पाहावा लागला. एका शिकाऱ्याच्या बाणामुळे जखमी होऊन त्यांना त्यांच्या शरीराचा त्याग करावा लागला. पण कोणते होते ते तीन शाप ज्यांच्या प्रभावामुळे स्वतः भगवान श्रीकृष्णाचा मृत्यू झाला? पहिला शाप भगवान श्रीहरी विष्णू यांना तेव्हा मिळाला जेव्हा असुरांचे गुरु शुक्राचार्य तीर्थयात्रेसाठी पाताळ लोकातून बाहेर गेले. या संधीचा लाभ उठवत देवतांनी असुरांवर आक्रमण केले. अचानक झालेल्या या आक्रमणाने सगळे असुर जखमी झाले आणि जीव वाचवत शुक्राचार्यांची माता काव्यमातेला शरण गेले. काव्यमातेने देवतांवर असा मंत्र फुंकला ज्यामुळे ते बेशुद्ध झाले जोपर्यंत शुक्राचार्य परत येत नाही. जेव्हा भगवान विष्णू यांना हे समजले तेव्हा त्यांनी त्यांच्या सुदर्शन चक्राने माता काव्य यांचा वध केला. त्यामुळे मंत्राचा प्रभाव संपला आणि युद्धामध्ये देवतांचा विजय झाला. जेव्हा शुक्राचार्य परत आले आणि शुक्राचार्यांना त्यांच्या मातेचा मृत्यू आणि असुरांचा पराजय याविषयी समजले तेव्हा त्यांना खूप राग आला. एका स्त्रीचा वध करून भगवान विष्णू यांनी जो अपराध केला त्यासाठी शुक्राचार्यांनी भगवान विष्णूंना पृथ्वीवर जन्म घेऊन मृत्यूचा अनुभव घेण्याचा शाप दिला. या शापामुळेच श्रीकृष्ण रूपामध्ये भगवान विष्णू यांना जन्म घ्यावा लागला आणि त्यांचा मृत्यू एका शिकाऱ्याच्या हातून झाला. दुसरा शाप भगवान श्रीकृष्ण यांना कौरवांची माता गांधारीने दिला. खरं तर गांधारीने भगवान श्रीकृष्ण यांना महाभारत युद्धामध्ये झालेल्या विध्वंसाला जबाबदार मानले आणि भगवान श्रीकृष्ण सक्षम असून सुद्धा त्यांनी अन्याय होऊ दिला. त्यामुळे गांधारीने भगवान श्रीकृष्ण यांना शाप दिला की त्यांचं पूर्ण कुळ एक दुसऱ्यांना मारून समाप्त होईल आणि भगवान श्रीकृष्ण एका साधारण शिकाऱ्याच्या हातून मारले जातील. हा तो शाप होता ज्यामुळे पूर्ण यादव कुळाचा विनाश झाला. तिसरा शाप भगवान श्रीकृष्ण नाही तर त्यांचा मुलगा सांब याला मिळाला होता, तो सुद्धा ऋषींद्वारे. सांबच्या स्वभावामुळे दुःखी होऊन ऋषींनी त्यांना शाप दिला होता की लोखंडाचे जे शस्त्र सांबने त्यांच्या पोटावर बांधले होते तेच त्यांच्या कुळाचा नाश करेल. सांबने महाराज अग्रसेनच्या सांगण्यावरून पूर्ण लोखंडाचा भुगा केला आणि समुद्रामध्ये टाकून दिला. पण समुद्रामध्ये एका माशाने ती पूर्ण धूळ गिळून टाकली आणि माशाच्या पोटातच एक खास प्रकारचा धातू तयार झाला, ज्यामुळे एक बाण तयार झाला. असं म्हटलं जातं की तो बाण एका शिकाऱ्याला मिळाला जेव्हा त्याने माशाची शिकार केली आणि तो शिकारी दुसरा कोणी नाही तर बाली होता, ज्याला पहिल्या जन्मामध्ये भगवान श्रीरामांनी लपून मारले होते. या जन्मामध्ये शिकारी होऊन त्यानेच भगवान श्रीकृष्णांच्या पायाला बाण मारला होता. बाण लागताच भगवान श्रीकृष्णांना जाणीव झाली की त्यांचं या युगातील काम संपलं आहे आणि त्यांनी परत जाण्याचा निश्चय केला.
आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांची द्वापार युगामधील लीला संपली. हेच होते ते तीन खास शाप ज्यामुळे भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू झाला होता. पांडवांना किती पत्नी आणि मुलं होती? महाभारताच्या प्रमुख पात्रांविषयी तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, ज्यामध्ये yudhisthir, भीम, arjun, नकुल आणि सहदेव हे पाच भाऊ तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. पण तुम्हाला हे माहीत आहे का, या पाच पांडवांना नऊ पत्नी आणि तेरा मुलं होती? बहुतेक याविषयी खूप कमी लोकांना माहीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात पांडवांच्या पत्नी आणि मुलांविषयी. पांडवांची एक पत्नी द्रौपदी हिच्याविषयी तर सगळ्यांना माहीतच आहे. द्रौपदी पाच पांडव भावांची पत्नी होती, त्यामुळे द्रौपदीचे पाच मुले होती. द्रौपदीचा पहिला मुलगा प्रतिविंध्य धर्मराज युधिष्ठिरचा मुलगा होता. द्रौपदीचा दुसरा मुलगा सुतसोम गदाधारी भीमचा मुलगा होता. द्रौपदीचा तिसरा मुलगा श्रुतकर्मण अर्जुनचा मुलगा होता. द्रौपदीचा चौथा मुलगा शतानिक नकुलचा मुलगा होता आणि द्रौपदीचा पाचवा मुलगा श्रुतसेन सहदेवचा मुलगा होता. ज्या व्यतिरिक्त युधिष्ठिरची देविका नावाची एक पत्नी होती, जिचा योद्ध नावाचा मुलगा होता. त्याप्रमाणे भीमचा एक विवाह काशीराज यांची मुलगी बलंधरा हिच्याबरोबर झाला होता. बलंधराचा एक मुलगा होता, त्याचं नाव सर्ग होतं. हिडिंबा नावाच्या एका राक्षसीबरोबर सुद्धा भीमचा विवाह झाला होता आणि घाटोत्कच नावाचा तिचा मुलगा होता. या प्रकारे अर्जुनने सुद्धा तीन विवाह केले होते. अर्जुनाचा दुसरा विवाह उलुपी नावाच्या एका नागकन्येबरोबर झाला होता. असं म्हणतात की arjun जेव्हा त्यांचा बारा वर्षाचा वनवास भोगत होते तेव्हा ते तीर्थयात्रा करत हरिद्वारला पोचले. तिथे जेव्हा arjun गंगेमध्ये स्नान करत होते, तिथे असलेली नागकन्या अर्जुनला नागलोकी घेऊन गेली आणि नागलोकीच उलुपीने अर्जुनबरोबर विवाह केला. उलुपीचा इरावण नावाचा मुलगा होता. त्यानंतर तीर्थयात्रा करत arjun जेव्हा मणिपूरला पोहोचले तेव्हा तेथील राजा चित्रवाहनची मुलगी चित्रांगदाबरोबर अर्जुनने विवाह केला. चित्रांगदाचा बब्रुवाहन नावाचा मुलगा होता. राजा चित्रवाहनला त्याचा वंश चालवण्यासाठी दिले होते. अशा प्रकारे त्याच वनवासादरम्यान arjun द्वारकेला पोहोचले तेव्हा भगवान श्रीकृष्णांची बहीण सुभद्राबरोबर अर्जुनचा विवाह झाला. सुभद्राचा महारथी अभिमन्यू नावाचा मुलगा होता. पांडवांचा भाऊ नकुलचा विवाह शिशुपालची मुलगी करेणुमतीबरोबर झाला होता. त्यांचा निर्मित नावाचा मुलगा होता. पांडवांचा सगळ्यात छोटा भाऊ सहदेवच्या पत्नीचे नाव विजया होते आणि त्यांचा सुहोत्र नावाचा मुलगा होता. अशा प्रकारे पाचही पांडव भावांच्या एकूण नऊ पत्नी आणि तेरा मुलं होती. मृत्यूसमयी कर्णाने भगवान श्रीकृष्णांना कोणते पाच प्रश्न विचारले? जेव्हा दानवीर सूर्यपुत्र कर्णाने रडत रडत भगवान श्रीकृष्णांना विचारले की माझा काय दोष होता, त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी काय उत्तर दिले? दानवीर सूर्यपुत्र कर्ण महाभारताचा एक असा वीर योद्धा ज्याच्या कथा आजही प्रचलित आहेत.
सूर्यपुत्र कर्णाने भगवान श्रीकृष्णांना विचारले, माझा जन्म झाल्याबरोबर माझ्या आईने माझा त्याग केला. अवैध मुलगा असणं हा माझा दोष होता का? द्रोणाचार्य यांनी मला शिकवले नाही, कारण मी क्षत्रिय नव्हतो. परशुरामांकडे गेलो तर त्यांनी मला शिकवले. जेव्हा मी त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त केले आणि त्यांना माझ्याविषयी खरं कळलं, तेव्हा त्यांनी मला शाप दिला की ज्यावेळी मला त्या ज्ञानाची खरी गरज असेल त्यावेळी मला त्या विद्येचे विस्मरण होईल, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार मी क्षत्रिय नव्हतो. चुकून एका गायीला माझा बाण लागला, तिच्या स्वामिनीने मला शाप दिला, माझा काहीही दोष नसताना. द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये सुद्धा माझा खूप अपमान केला गेला. मला सूतपुत्र म्हटले गेले. माता कुंतीने शेवटी मला माझ्या जन्माचे रहस्य सांगितले आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी दानामध्ये मला त्यांच्या मुलांना वाचवण्यासाठी सांगितले. मला जे काही मिळाले ते दुर्योधनाकडूनच मिळाले. मग मी त्याच्या बाजूने लढलो तर मी चुकीचा कसा आहे हे वासुदेव? तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिले, हे राधे, माझा जन्म कारागृहामध्ये झाला. जन्माआधीच मृत्यू माझी वाट पाहत होता. ज्या रात्री माझा जन्म झाला त्याच रात्री मला आईवडिलांपासून दूर केले गेले. माझे मामा कंस मला मारणार होते. तुझं बालपण रथ, घोडे, धनुष्य आणि बाणांचा आवाज ऐकण्यामध्ये गेले आहे. मला तर ग्वाल्याची गोशाळा मिळाली आणि उभे राहून चालू लागायच्या आधीच कितीतरी प्राणघातक हल्ले माझ्यावर झाले. त्या राक्षसांबरोबर लढावं लागलं ज्यांना स्वतः माझ्या मामाने मला मारण्यासाठी पाठवलं होतं. कोणतीही सेना नाही, कोणतेही ज्ञान नाही. लोकांकडून टोमणेच ऐकायला मिळाले की त्यांच्या अडचणींचे कारण मी आहे. तुझे गुरु जेव्हा तुझ्या शौर्याचे कौतुक करत होते, मला त्या वयामध्ये कोणतेही ज्ञान मिळाले नाही. जेव्हा मी सोळा वर्षांचा झालो तेव्हा कुठे ऋषी सांदीपनच्या गुरुकुलामध्ये पोचलो. तू तुझ्या पसंतीच्या मुलीबरोबर लग्न केले, पण ज्या कन्येवर मी प्रेम केले ती कधी मला मिळालीच नाही. मला त्यांच्याबरोबर लग्न करावे लागले ज्यांना मी आवडत होतो किंवा ज्यांना मी राक्षसांपासून वाचवले होते. माझ्या पूर्ण समाजाला यमुनेच्या किनाऱ्यावरून हटवून दूर समुद्र किनाऱ्यावर राहावे लागले. त्यांना जरासंधापासून वाचवण्यासाठी मला असे करावे लागले. रानातून पलायन केल्यामुळे मला रणछोडसुद्धा म्हटले गेले. दुर्योधनाने जर युद्ध जिंकले तर तुला खूप श्रेय मिळेल हे राधे, पण धर्मराज yudhisthir जिंकले तर मला काय मिळेल? मला फक्त युद्ध आणि युद्धामुळे निर्माण झालेल्या अडचणींचा दोषी मानलं जाईल. मला खूप शाप झेलावे लागतील, आपल्याच लोकांपासून मला दूर जावं लागेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव राधे, प्रत्येकाला आयुष्य संघर्ष देतो. आयुष्य कोणाबरोबरही न्याय करत नाही. दुर्योधनाने अन्यायाचा सामना केला आहे तर युधिष्ठिरने सुद्धा अन्याय भोगला आहे. पण सत्य, धर्म काय आहे हे तुला चांगलेच माहीत आहे. कितीही अपमान झाला तरी काही नाही. जो आपला अधिकार आहे तो आपल्याला मिळाला नाही तर काही नाही. पण महत्त्व या गोष्टीचे आहे की त्यावेळी त्या संकटांचा सामना कसे करता. जर तू त्या संकटांचा सामना केला असता तर आज हा दिवस पाहावा लागला नसता राधे. त्यामुळे रडणं बंद कर. आयुष्य न्याय करत नाही याचा अर्थ हा नाही की तू अधर्माच्या रस्त्यावर चालावं. आज तुझा वध निश्चित आहे, तो सुद्धा अर्जुनाच्या हातून.
त्यावेळी कर्णाने परत श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, मी मृत्यूसाठी तयार आहे, पण माझ्या सामर्थ्याचे काय? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हा विचार कर की तुला कपट करून मरावे लागेल. हे राधेय, यापेक्षा सामर्थ्याची गोष्ट काय असेल? तुझा रथ त्या जमिनीमध्ये फसला आहे, त्याचं चाक तुला काढावंच लागेल राधे. हाच कालचक्राचा नियम आहे आणि त्यावेळी अर्जुनाला कपटाने तुझा वध करावाच लागेल राधेय. इथूनच धर्माची सुरुवात होईल आणि धर्मासाठी हे सगळं करावं लागेल राधेय. त्यामुळे आता जेवढेसुद्धा तुला रडायचं असेल ते सगळं बंद कर. तुझं सामर्थ्य सगळ्या जगाला माहीत आहे आणि येणाऱ्या युगांपर्यंत तुझं नाव प्रत्येकाच्या तोंडात राहील. सूर्यपुत्र, दानवीर, महारथी कर्ण. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये जय श्री कृष्णा नक्की लिहा.